हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललो आहोत एकविरेला. आता वाजलेत रात्रीचे पावणे दोन. आता आमची बस आलेली आहे. तर चला आई माऊलीचं दर्शन घेऊया. तर गाईस, आता आपली बस इथे आलेली आहे. तर चला बघूया मेंबर कोण कोण आहेत. हॅलो गाईस,
हाय हाय.
पाठीमागं कोण कोण आहे? जरा हात करा, हात करा.
पाय करा. देवीचा.
उदो उदो हॅलो. तर आता मी जस्ट एकविराला पोहोचलो आहोत. आता वाजले सकाळचे पावणे पाच. तर आता आम्ही चाललो पायथा मंदिर जाऊ पाया पडायला. मोठे बायांचं मंदिर. तर गाईस, आता आम्ही मोठ्या बायांच्या पाया पडून आलेलो आहोत. तर एकविराईच्या मंदिरमध्ये जायच्या अगोदर आम्ही नेहमी मोठ्या बायांच्या पहिला आशीर्वाद घेतो, मग एकविराई मातेचं दर्शन घेतो. तर चला आता आपण एकविराई मातेचं दर्शन घेऊया.
देही भक्तजनोत्थान भक्तानन्दोन्दयन्तिके ईशं देहि जयं देहि यशो देहि सुखो देहि पुत्रान् देहि धनं.
आई माऊलीचा, एकविरा माऊलीचा.
उठ उठ माऊली घट मांडलाय, नवरातीचा सण आयलाय.
उठ उठ माऊली घट मांडलाय, नवरातीचा सण आयलाय.
नवरातीचा सण आयलाय.
तर गाईस, आता आम्ही चाललो आहोत खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या मंदिरमध्ये. आता आम्ही इथं एकविरालाच आहोत. आता इथून निघतो आम्ही. आता वाजले सकाळचे साडेआठ. तर चला बघूया किती. तर गाईस, आता आम्ही खोपोलीमध्ये आलो आहोत गगनगिरी महाराजांच्या मंदिरमध्ये. तर चला आपण महाराजांचं दर्शन घेऊया. आता वाजलेले आहेत सकाळचे पावणे दहा वाजलेत आता. चला.
गगनगिरी महाराज. तर गाईस, आता आमचं गगनगिरी महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. तर आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता म्हणून शूट करता नाही आली. तर चला, आता आम्ही चालू घरी. एकविरा माऊचं दर्शन झालं, गगनगिरी महाराजांचं दर्शन झालं, आता आम्ही चाललो घरी.
हॅलो गाईस, लाईक करा,
हॅलो.
सबस्क्राईब करा, बाय.
देवी.